कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळनं यंदाच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दूध उत्पादकांना मोठी भेट दिली आहे. म्हैस आणि गाय दूध खरेदी दरात प्रति लिटर 1 रुपयांची वाढ जाहीर करण्यात आली आहे. याशिवाय संस्था इमारत अनुदान, कर्मचारी प्रोत्साहन दर आणि मुक्त गोठा योजनेत सुधारणा करून दूध उत्पादकांना दिलासा देण्याचा निर्णय गोकुळनं घेतला आहे. गोकुळ दूध संघ नेहमीच दूध उत्पादकांच्या हितासाठी कार्यरत राहिलाय. दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून म्हैस दूध दर प्रति लिटर 50.50वरून 51.50 आणि 54.80वरून 55.80 रुपये करण्यात आलेत. तर गाय दुधाचा दर 32 रुपयेवरून 33 रुपये करण्यात आलाय. या दरवाढीमुळे उत्पादकांना दरमहा तब्बल 4.5 ते 5 कोटी रुपयांचा फायदा होणार आहे. तसंच दूध संस्थांसाठी इमारत अनुदानात वाढ, संस्था कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन दरात 5 पैशांची वाढ आणि मुक्त गोठा योजनेत शिथिलता या निर्णयांची घोषणाही करण्यात आली आहे. दूध उत्पादक हेच गोकुळचे केंद्रबिंदू असून त्यांच्या श्रमाला न्याय देणं हेच आपलं ध्येय असल्याचं गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सांगितलंय.